Bhandara शहरातील विविध ठिकाणी एकाच रात्री 3 दुकाने अनोळखी चोरट्यांनी फोडली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. Bhandara शहरातील तकिया वार्ड येथील किराणा दुकान, मोठा बाजार परिसरातील एक किराणा दुकान तसेच स्टार मोबाईल आणि कम्प्युटर दुकान या 3 दुकानांचे शटर अनोळखी आरोपींनी तोडण्याची घटना उघडकीस आली आहे. तर एका मेडिकल दुकानाचा शटर तोडण्याचा प्रयत्न आरोपींनी केला. दुकानांमध्ये चोरी झाल्याची घटना दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास दुकान मालकांच्या लक्षात आली. घटना उघडकीस येताच सदर दुकान मालकांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता 3 अनोळखी आरोपींनी स्कूटीवरून येत मेडिकल दुकानाचा शटर तोडण्याचा प्रयत्न केला. तर मोबाईल दुकानात एक आरोपी हा मोबाईल चोरी करताना दिसत आहे. तर एका किराणा दुकानातून आरोपींनी रोख रक्कम लंपास केली आहे. चोरीचा हा सर्व प्रकार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्रीला 2 ते 3 वाजताच्या दरम्यान घडलेला आहे. घटनेची माहिती Bhandara पोलीस.